वनसंपदेने नटलेल्या मेळघाट क्षेत्रात पर्यावरण विभागाने अनेक बाबींवर प्रतिबंध लावले आहेत. तरी मात्र काही तस्कर पर्यावरण विभागाच्या सर्व नियमांना केराची टोपली दाखवत आहेत. सर्रासपणे नियमांचे उल्लंघन करीत असल्याचे मेळघाटच्या धारणी तालुक्यात निदर्शनात येत आहे. धारणी तालुक्यातील पाटिया गावात एका वीटभट्ट्याच्या संचालकाने पर्यावरणाच्या नियमाला न जुमानता थेट पाटिया गावाला लागूनच आपली वीटभट्टी उभारल्याचे दिसून येत आहे. तर दुसरीकडे गंभीर बाब अशी की या वीटभट्टीकरिता पाटिया गावाला लागून असणाऱ्या अतिसंरक्षित व्याघ्र विभागाच्या जंगलातून मातीचे उत्खनन सर्रासपणे केले जाणार असल्याची माहिती सूत्राकडून प्राप्त झाली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार दरवर्षी सदर वीटभट्टी हा अतिसंरक्षित जंगलातून माती उत्खनन करून लावण्यात येतो. यावर्षी सुद्धा अतिसंरक्षित जंगलातूनच मातीचे उत्खनन करून वीटभट्टी लावण्याची तयारी सुरू असल्याचे यंदा निदर्शनात येत आहे. महाराष्ट्र राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून वीटभट्टी लावण्याचे विविध नियम असून नियमानुसार गावापासून कमीत कमी 500 मीटर अंतरावर वीटभट्टी लावण्याची परवानगी असते, तर दुसरीकडे अतिसंरक्षित जंगलापासून 2 किलोमीटर अंतरावर वीटभट्टी लावता येते. मात्र पाट्या गावानजीक वीटभट्टी संचालकाद्वारे सर्व नियमांना केराची टोपली दाखवून सर्रासपणे अवैध वीटभट्टी चालवली जात आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार या वीटभट्टी संचालकाला पाट्या गावातील स्थानिक वनविभागातील कर्मचाऱ्यांचा सहकार्य असल्यामुळे हा गैरप्रकार सुरू आहे. आता या प्रकाराचे गांभीर्य लक्षात घेऊन धारणीच्या कर्तव्यदक्ष वनपरिक्षेत्र अधिकारी पुष्पा सातारकर यांनी त्वरित कारवाई करून संबंधित वीटभट्टी संचालक विरोधात कायदेशीर दंडात्मक व फौजदारी गुन्हा नोंदवून कारवाई करण्याची गरज आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.